नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे NCMC card. म्हणजेच काय तर नॅशनल कॉमन मोबॅलिटी कार्ड. हे एक तुम्ही जर STने प्रवास करत असाल किंवा STच्या सुविधेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आता हे कार्ड तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. नेमकं हे कार्ड कोणाकोणाला दिलं जाणार आहे? विद्यार्थी असतील, महिला असतील, पत्रकार असतील किंवा काही पुरस्कर्ते असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, प्रवाशांना हे कार्ड दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर नेमक्या सुविधा काय, त्यानंतर त्याची वैशिष्ट्ये काय असणार आहेत, फीस किती असणार आहे, कशा पद्धतीनं रिचार्ज करू शकता, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच STच्या प्रवासामध्ये आता तंत्रज्ञानाची एक नवीन पहाट उघडली आहे. रोख व्यवहारांच्या पलीकडे जाऊन पारदर्शकता आणि सोयीस्कर सेवा देण्याच्या उद्देशाने ST महामंडळाने आता NCMC card म्हणजेच नॅशनल कॉमन मोबॅलिटी कार्ड हे काढलेलं आहे. ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे अशी माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. याच्यापुढे हे कार्ड सवलतीचा लाभ घेण्यासाठी हे अनिवार्य कार्ड असणार आहे. हे कार्ड कोणाला मिळणार आहे? त्याच्यामध्ये जर पाहिलं तर विद्यार्थ्यांमध्ये शालेय आणि तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सरळ क्रमांकाशी जोडलं जाणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक व महिला यांच्यासाठी अमृत ज्येष्ठ नागरिक, सर्वसाधारण ज्येष्ठ नागरिक आणि महिला प्रवाशांना आधार संलग्न कार्ड मिळणार आहे. त्यानंतर दिव्यांग प्रवासी यांना UDID क्रमांक जोडून विशेष सवलत असणारं कार्ड दिलं जाणार आहे. त्यानंतर पुरस्कार्थी व पत्रकार यांना स्वातंत्र्य सैनिक असतील किंवा अधिस्वीकृतीकारक पत्रकार असतील किंवा राज्यस्तरीय पुरस्कार विजेते असतील किंवा विभागीय कार्यालय येथील मुख्यालय आगारामार्फत हे वितरण केलं जाणार आहे. कार्डचे वैशिष्ट्ये काय असणार आहेत? या स्मार्ट कार्डची किंमत किती असणार आहे? नवीन कार्ड 199 रुपये GSTसह मिळणार आहे. जर ऑलरेडी जुनं कार्ड त्यांनी जमा केलं तर 150 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर वॉलेट मर्यादा म्हणजे तुमचे बॅलन्स किती ॲड करू शकता तुम्ही, कमीत कमी 100 रुपये आणि 50 रुपयेच्या पटीमध्ये म्हणजे 100, 150, 200, 250, 300 असं कितीही तुम्ही ॲड करू शकता. रिचार्ज कसं करू शकता तुम्ही? ETIM मशीनद्वारे करू शकता किंवा अधिकृत संकेतस्थळ आहे किंवा mobile app PhonePe, Google Pay, Paytm काय असेल त्याच्या माध्यमातून किंवा नियुक्त एजंट्स तुमच्या तालुका स्तरावर असणारे त्यांच्यामार्फत तुम्ही रिचार्ज करू शकता. नोंदणीसाठी व्यापक यंत्रणासुद्धा उभारण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिलांच्या सोयीसाठी 3000हून अधिक अधिकृत एजंट नियुक्त करण्यात आलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या आगाराशी जाऊन संपर्क करू शकता. बसस्थानकांवरच नोंदणी प्रक्रिया पार पडत असल्याकारणाने ग्रामीण भागातील प्रवाशांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजे बसस्थानक तुमचं जे काही ST bus stand असेल तिथंसुद्धा तुम्हाला तालुका स्तरावर तुमचं तिथं नोंदणी करून तुमचं घेतलं जाणार. अशा पद्धतीने हे कार्डचे वैशिष्ट्य आहेत. अशा पद्धतीने हे तुम्हाला कार्ड वगैरे काढून घ्यायचं आहे आणि याचा लाभ घ्यायचा आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.